नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही खूप जास्त मेहनत करत आहात, पण म्हणावे तेवढे पैसे तुम्हाला कष्टाचा मोबदला मात्र तुम्हाला मिळत नाही आहे. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नाही, मातेचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळत नसेल तर ह्या सर्वावर एक उपाय जो भारतीय शास्त्रात पुराणात उल्लेखनीय आहे. भारतीय पुराणशास्त्र हे अनेक उपायांनी भरलेले आहेत. अनेक उपाय आपण करू शकतो. जर हे उपाय आपण पूर्ण श्रद्धेने व निष्ठेने केले तर आपले नशीब चांगले होऊ शकते. आपल्याला पैसे, धनधान्य, ऐश्वर, सुख, समाधान ह्या गोष्टीचा लाभ होऊ शकतो. मात्र मित्रांनो, काही जण ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही तर काही जण नाही. ज्याच्या परमेश्वरावर विश्वास आहे त्यांनीच आजचा उपाय करावा, त्यांच्या ह्यांच्या फायदा करावा, फायदा होईल. कारण मित्रांनो, श्रद्धेशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही आणि ह्याचा प्रत्येक तुम्हाला पदोपदी येत जाईल. जेव्हा तुम्ही एखादे अगदी श्रद्धेने कराल ते कार्य तर पूर्ण होईलच आणि तुम्हाला त्याचे समाधान देखील तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आजचा उपाय आहे तो महिलांनी करावयाचा आहे. मात्र हा उपाय महिलांनी आपल्या पतीसोबत पतीला घेऊन करायचा आहे. मित्रांनो, सर्वात सकाळी उठून घरातील महिलेने हे काम करायचे आहे. हे केल्याने त्या महिलेला तिच्या घरातील लोकांना सुख, समाधान आणि फायदा होईल. मित्रांनो, उपाय अतिशय सोपा आहे. तर काय करायचे आहे की सर्वप्रथम सकाळी पहाटे उठून आपण नित्यकर्म करून डोक्यावरून स्नान करावे. त्यानंतर आपण आपल्या पतीला देखील स्नान करायला सांगा. नंतर आपण जोड्याने आपल्या घरातील देवघरात देवपूजा करावी आणि ती केल्यानंतर आपण तुळशीची पूजा करावी. त्यानंतर आपण तुपाचा दिवा तेथे लावायचा. तूप हे देशी गाईचे असावे. मित्रांनो, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण हात जोडून दोघांनी हा एक मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा आपण 3 वेळा बोलायचा आहे. त्यानंतर आपण तुळशीचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
बस मित्रांनो, एवढाच साधा उपाय आहे. मित्रांनो, आपण जो मंत्र बोललेला आहे त्यामुळे भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतील. मित्रांनो, भगवान विष्णू हे पैशाचे देवता माता लक्ष्मीचे पती आहेत आणि जेव्हा विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात त्यावेळी आपोआपच माता लक्ष्मीची कृपा त्या घरावर राहते. म्हणूनच आपल्या घरात पैशांचा ओघ सुरू होतो. ज्या ठिकाणी विष्णुदेव जातात त्या ठिकाणी त्यांची पत्नी लक्ष्मी ही त्यांची साथ देत असते. म्हणूनच आपण हा उपाय पती पत्नीने करायचा आहे. अशा प्रकारे ह्या उपायाने आपल्यावर लक्ष्मी व नारायण यांची कृपा होईल आणि सर्व प्रकारची धनसंपत्ती तुमच्या घरात येईल. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय आणि छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासह शेअर पण करा आणि आवडला असेल तर एक छानसं कॉमेंट आणि लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.